नमस्ते, आज आहे दुसरा दिवस. तर आज आपण शिकणार आहोत Chain stitch व double Chain stitch. तर ती कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी इथे ब्लॅक कलरचं पॉपलिनचं जे कापड आहे ते मी रिंगला लावून घेतलेलं आहे व अशा प्रकारे त्याचे 4 भाग केलेले आहेत. व त्यानंतर आपण आता Chain stitch कशी टाकायची ते पाहणार आहोत. तर त्यानंतर अशा मी काही लाईन्स ज्या आपली स्केल होती त्याच्या मदतीने लाईन्स मारून घेतलेल्या आहेत. तर आपण आज त्याच्यावरती Chain stitch कशी करायची ते शिकणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये Chain stitch शिकलेलो आहोत, पण आज ते जरा सोप्या पद्धतीने पाहूयात. तुम्ही पाहिल्याप्रमाणे एक हात रिंगच्या खाली व एक हात वर. तर एका हातामध्ये माझ्या आरी निडल आहे व दुसऱ्या हातामध्ये मी थ्रेड पकडलेला आहे, तुम्हाला खाली दिसतच असेल. तर सुरुवातीला जेव्हा आपण जो थ्रेड वरती काढतो तो तिथे लॉक करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला ज्या दिशेने जायचे त्याच्या विरुद्ध दिशेला एकदा लॉक करून मग पुढे आपण Chain stitch टाकायला सुरुवात करणार आहोत. तर Chain stitch टाकताना आपण जो लूप तयार करतो वरती थ्रेड आल्यानंतर त्या लूपमधूनच आपल्याला कंटिन्यू जो थ्रेड आहे तो काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी Chain stitch करत आहे. तर आपण एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाणार आहोत Chain stitch टाकत टाकत. तर ही एक Chain stitch आपली कंप्लीट झाली आहे. तर आता मी लॉक कशी करते ते देखील तुम्ही पाहू शकता. जो आधीचा थ्रेड आहे त्यातून मी दुसरा थ्रेड काढला आहे व त्यानंतर जो नंतर आलेला थ्रेड आहे तो पहिल्या जे लूप तयार होतं त्यातून तो बाहेर काढून ते लॉक करून घ्यायचं आहे. आता आपण वरच्या दिशेने खालच्या दिशेला गेलो होतो, आता त्याच्या विरुद्ध दिशेने Chain stitch आपण हळूहळू टाकणार आहोत. अशा प्रकारे सुरुवातीला तुम्ही एकदम स्लो स्लो प्रॅक्टिस करा. तुमचे काही क्वेश्चन असेल तर तुम्ही मला विचारू शकता. एका लूपमधून दुसरा लूप काढून आपण Chain stitch टाकत आहे. त्यासाठी मी 14 नंबरची आरी निडल घेतली आहे व जरी थ्रेड यूज करत आहे. थ्रेडबद्दलची माहिती तुम्हाला लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला देईल. अशा प्रकारे तुम्ही हळूहळू Chain स्टिचची जी लाईन आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे.
जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आता खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी आहेत त्या शिकणार आहोत. काही टिप्स असतील छोट्या छोट्या ते देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आता तुम्ही पहा, पहिल्या थ्रेडमधून दुसरा थ्रेड बाहेर काढला आहे. त्यानंतर मी दुसऱ्या ह्याच्यातून परत पुन्हा जो आधीचा होता लूप तो त्यातून बाहेर काढून त्याला लॉक करायचा आहे. तर आता इथे डबल चेन स्टिच पाहणार आहोत आपण. जशी आपण सुरुवातीला जे दोन्ही लाईन्स कंप्लीट केल्या त्याच आता आपण एकत्ररित्या करणार आहोत. आधी जी वरून खाली येणारी लाईन आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे हळूहळू. नंतर ती कंप्लीट झाल्यावर त्याच्या शेजारी आपण दुसरी लाईन कंप्लीट करून घेणार आहोत. तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता, किंवा तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे किंवा कोणती डिझाईन हवी आहे ते देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. अशा प्रकारे आपण एक लाईन कंप्लीट केली आहे. तर त्याच्या शेजारूनच आपण दुसरी लाईन घेणार आहोत. जे निडलचं हुक आहे आपल्याला ज्या दिशेला जायचं आहे त्या दिशेला ते करायचं आहे. निडलचं हुक आहे ते तुम्ही पाहू शकता. तुम्ही जितकी प्रॅक्टिस करणार तुम्हाला ते तितकं सोपं जाईल. अशा प्रकारे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच व डबल चेन स्टिच शिकलेलो आहोत. जे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही नक्की विचारा, त्यावर देखील आपण व्हिडिओज बनवू.
तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता किंवा काही समजत नसेल तर ते देखील विचारू शकता. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचं शिकणार आहोत. यामध्ये काही तुम्हाला क्वेरीज किंवा काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही त्या मला नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.